नमस्कार. साईच्या आईने माहीच्या पोटाला पिन टुपवलेलं असतं. त्यावेळेला इकडे रमा साईच्या आईला म्हणत असते, काहीही झालं तरी त्या पिनकडे कोणाचं नाही कोणाचं तरी लक्ष गेलंच पाहिजे. तेव्हा साईची आई बोलते, खरं सांगू का पोट्टी, बाकी कोणाचं नाही पण अक्षयरावांचं लक्ष तर गेलंच पाहिजे. अक्षयरावांचं लक्ष गेलं ना तर खूप बरं होईल. इकडे अक्षय, सीमा सगळेजण बोलत असतात. त्यावेळेला माही तिथून समोरून जात असते. तेवढ्यात मात्र अक्षयचं लक्ष त्या पिनाकडे जातं आणि तो मोठ्याने बोलतो, ए ए रमा, अक्कल आहे का? अगं पिन बघ पिन. तेव्हा मात्र रमाचं लक्ष त्या पिनकडे जातं. तेव्हा मात्र ती खूपच घाबरते. अक्षय लगेच धावत जातो आणि तिला म्हणतो, अक्कल आहे का तुला? आणि तो ते पिन काढत असताना त्या पिनला एक दोरा येतो. तेव्हा मात्र अक्षय खूपच घाबरतो आणि म्हणतो, या पिनला दोरा कसा काय आला? तेव्हा लगेच माही बोलते, खरं सांगू का, अहो ड्रेसचा असेल. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, नाही, ड्रेसचा दोरा असूच शकत नाही, कारण पिन तर आतपर्यंत रुतलं होतं. रमा, सगळं व्यवस्थित असेल ना? असं कसं काय होऊ शकतं? आपलं बाळ व्यवस्थित असेल ना? आणि अक्षय रमाच्या म्हणजेच माहीच्या पोटाला हात लावायला जातो. तेव्हा मात्र माही पाठी होते आणि म्हणते, काही एक काळजी करायची गरज नाही, तुम्ही कशाला काळजी करताय, सगळं काही ठीक आहे. हवं तर आपण डॉक्टरकडे जाऊन येऊया बरं. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, रमा अगं तू एवढी एवढी बेजबाबदार कशी का असू शकतेस? अगं रमा, जरा तरी विचार कर, तुझ्या अशा बेजबाबदारपणामुळे जर का आपल्या बाळाला काही झालं असतं तर? रमा, मुळात तू असं कसं काय वागू शकतेस? त्यावेळेला लगेच रमा म्हणजेच माही बोलते, अक्षय अहो चुकलं माझं, माझं लक्ष नव्हतं. त्यावेळेला सीमा बोलते, पण आमची रमा तर अशी नव्हतीच, तिचं चारी बाजूनी लक्ष असतं तर ती स्वतःच्या बाळाकडे लक्ष देणार नाही, असं होऊच शकत नाही. तेव्हा मात्र माही खूपच घाबरते. त्यावेळेला अक्षय म्हणतो, रमा आणखीन एक गोष्ट, तू मला तुझ्या पोटाला हात लावून का देत नाहीस? रमा प्लीज जरा शांत उभी राहशील का? तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय अरे कशाला एवढी काळजी करतोस आणि का एवढी काळजी करतोस? काही एक काळजी करायची गरज नाही, अरे सगळं काही व्यवस्थित आहे, विश्वास ठेव. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, तुला कोणी विचारलं? तुला कोणी विचारलं का? तू कशाला मध्ये मध्ये बोलतेस? तू तुझं बघ ना. तेव्हा मात्र इरावती बोलते, अक्षय अरे कसं बोलतोयस तू माझ्याशी? अरे जरा तरी विचार कर, माझ्याशी बोलण्याची ही पद्धत नाही. मुळात तू हे असं कसं काय बोलू शकतोस? तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडतो आणि तो मोठ्याने बोलतो, पुरे झालं, मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. जे काही आहे ते तुमच्या सर्वांसमोर आहे आणि प्लीज हा विषय आता इथल्या इथे थांबवा.
कारण मुळात मला या गोष्टीवरती बोलायचंच नाही. तेव्हा मात्र अक्षयला खूपच राग आलेला असतो. अक्षय खूपच चिडचिड करत असतो. तो मोठ्याने बोलतो, पुरे झालं आता, खरं तर हा विषयच नको मला, लवकरात लवकर हा विषय थांबवला तर बरं होईल. तेव्हा अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, खरं सांगू का, मला तर समजतच नाही की रमा तू एवढी एवढं कसं काय विचित्र वागू शकतेस. त्यावेळेला लगेच रमा बोलते, जाऊ देत ना. पण तेवढ्यात मात्र अक्षयने जाऊन रमाच्या पोटाला हात लावलेला असतो. त्यावेळेला अक्षय रमाकडे बघतच राहतो. तेव्हा मात्र माही खूपच घाबरते. त्यावेळेला सीमा बोलते, काय झालं अक्षय, सगळं व्यवस्थित आहे ना? त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, आई असं का मला वाटतंय, अगं पोटाला हात लावला तर खूपच सॉफ्ट सॉफ्ट वाटतंय, जसं काही तिने पोटाला उशीच गुंडाळले. हे ऐकून मात्र इरावती, रमा म्हणजेच माही आणि सीमा खूपच घाबरतात. सीमा लगेच बोलते, काय बोलतोयस तू अक्षय, अरे पोटाला उशी असं कसं काय बोलू शकतोस? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, हो आई, मी जे बोलतोय ते खरं बोलतोय, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच माई बोलते, काही काय बोलताय तुम्ही, अहो तुम्ही असं कसं काय बोलू शकता? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, तू गप्पा बसा, तू काही एक बोलू नकोस, आई मी तुला सांगतोय ना, हिच्या पोटाला उशीच गुंडाळलेली आहे. तेव्हा मात्र सीमा तिच्या जवळ येते आणि बोलते, अक्षय कधीच खोटं बोलणार नाही, अक्षय जे काही बोलतो तो नेहमीच खरं बोलतो आणि माझा पूर्णपणे विश्वास आहे अक्षयवरती. तेव्हा मात्र अक्षय सीमाकडे बघतच राहतो आणि सीमाला बोलतो, पुरे आता हा विषय इथल्या इथे बंद करा, कारण या विषयावरती मला काही एक बोलायचं नाही, मुळात हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अक्षय बोलतो, ए गप्प बसशील का जरा, रमा मला काहीतरी प्रॉब्लेम वाटतोय म्हणून तुला मी बोलतोय ना. तेव्हा सीमा रमाजवळ जाते आणि रमाच्या पोटाला हात लावते आणि ती पोट जोरात दाबते. तेव्हा मात्र रमाला काहीच होत नाही. हे बघून मात्र अक्षयला आणि सीमाला खूपच मोठा धक्का बसतो. त्यावेळेला सीमा अक्षयला बोलते, अक्षय अरे आपली फसवणूक झाली आहे, आपल्याला फसवलंय. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, मी बोललो होतो नाही, काहीतरी घोटाळा आहे. आणि लगेच सीमा माहीचा माहीच्या पोटाला लावलेली उशी ओढून काढते. तेव्हा मात्र अक्षय ती उशी बघून तर आश्चर्यचकित होतो. अक्षय रमाकडे बघतच राहतो म्हणजे माहीकडे. तेव्हा मात्र माहीच्या पोटाला उशी नसल्यामुळे तिचं पोट दिसत नसतं आणि त्यामुळे अक्षय एकाएकी खाली बसतो. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सीमा बोलते, अक्षय अरे म्हणजे ही मुलगी आपल्याशी खोटं बोलली, या मुलीने आपल्याशी खोटं बोलून प्रेग्नेन्सीचं नाटक केलं, इतके दिवस या मुलीने आपल्याला वेडं बनवलं. अक्षय अरे पण ही असं का वागली? त्यावेळेला अक्षय बोलतो, तीच देईल ना उत्तर, आपण मात्र शांत बसायचं नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, प्लीज प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, मी मुद्दामून नाही केलं हे. खरं तर हे आले आणि अचानक बोलले की तू प्रेग्नेंट आहेस. आता मला ह्यांना सांगावंसं तरी कसं हेच समजे नाही, कारण मी प्रेग्नेंट आहे की नाही हे माझं मलाच कळत नव्हतं. आणि खरं सांगायचं तर मला यांना सांगायची इच्छा भरपूर होती, पण यांचं यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून मला मात्र त्यांना सांगावंसं वाटलं नाही. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, म्हणजे म्हणजे तू मला फसवत आलीस आणि तू डिलेवरीच्या टाईमला काय करणार होतीस, दुसऱ्या कुणाचं तरी मूल आणून माझ्या हातात ठेवणार होतीस. तेव्हा लगेच रमा म्हणजेच माही बोलते, नाही हो, मी तुमचंच मूल तुमच्या हातात ठेवणार होते. तेव्हा मात्र सीमा बोलते, कुठून आणणार होतीस आणि काय बोलतेस कळतंय का तुला, जरा विचार करून बोल. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडतो आणि अक्षय सटासट कानाखाली रमाच्या वाजवतो आणि तिला बोलतो, लाज नाही का वाटत? तेवढ्यात मात्र साईची आई रमाला घेऊन मुकादमांच्या घरात येते आणि त्याला बोलते, अक्षयराव तुमची खरी बायको तर इथे आहे आणि ती प्रेग्नेंट आहे. अक्षयराव ही माही आहे, माही जी तुम्हाला फसवते, पण तुमचा मात्र हिच्यावरती विश्वास, आमच्यावरती नाही ना. तेव्हा मात्र अक्षयला काय करावं तेच कळत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लव लवकर अक्षयच्या सर्व गोष्टी लक्षात येतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.